दिल्लीत भाजपाचा डंका, आपच्या सत्तेला सुरुंग. सत्तावीस वर्षानंतर कमळ फुललं. अरविंद केजरीवालांसह मनीष सिसोदियांना पराभवाचा धक्का. अण्णा हजारेंसह भाजपाचा आपवर हल्ला. दिल्लीमध्ये सत्तापालट भाजपात आनंद. पंतप्रधान मोदी कार्यकर्त्यांना करणार संबोधित. मराठा आरक्षणासाठी जरांगेंचा लढा सुरूच. पंधरा फेब्रुवारीपासून पुन्हा उपोषणाचा इशारा. राजन साळवी सोमवारी शिवसेनेत प्रवेश करणार. जय महाराष्ट्राला सूत्रांची माहिती. एकनाथ शिंदेंनी अमित शहांची घेतली भेट. नाराजीबाबत चर्चा केल्याची सूत्रांची माहिती. कोल्हापुरात बारावीच्या हॉल तिकिटामध्ये मोठा घोळ. परीक्षा कशी द्यायची विद्यार्थ्यांच्या समोर मोठा प्रश्न. आईनं केली दोन मुलांची गळा दाबून हत्या. पती पत्नीच्या वादात मुलांचा गेला बळी. दौंडमधल्या घटनेनं मोठी खळबळ.